वाटलं नव्हतं की लहानपणाचा गावाकडचा गणपती परत अनुभवता येईल. एका आयुष्यात आपल्याला हे करता येतं हे पटतही नाही. गणेशाची स्थापना म्हणजे एक प्रकारचं जलशुद्धीकरणासाठी केला जाणारा प्रयत्न आहे. गणेश निर्माण करताना मातीबरोबर काही निविदा वापरल्या जातात की ज्या जलशुद्धीकरणासाठी मदत करतात. गणपतीला वाहीच्या एकवीस पत्रीपासून ते मातीपासून ते इथल्याच मातीतल्या गणपती बनवण्यापर्यंतची सगळ्या गोष्टी एक गाव उभं केल्याने शक्य होतात. गणपतीचा नैवेद्य, त्याला लागणारा पंचगव्य, अगदी घरचं तूप, तेही चांगल्या पद्धतीनं घरात काढलेलं आणि त्यासाठी लागणारा हचडीचा तांदूळ असो की त्यासाठी लागणारं म्हणजे सारण असो, हे सगळं अगदी पारंपरिक पद्धतीनं इथल्या इथं बनवता येईल असं एका जन्मात वाटलं नव्हतं. हा जो गणपती आहे तो साधारणतः दीड, तीन, पाच आणि सात या दिवसामध्ये पूर्णपणे मॅच्युअर म्हणजे विरजन पावतो आणि त्याच्यामध्ये जे काही मायक्रोब्स तयार होतात जे जलशुद्धीकरणासाठी कारणीभूत असतात. म्हणून हे हा गणपती उत्तम पद्धतीने आपण त्या दिवशी विसर्जित केल्यानंतर आपल्या विहिरीतील पाणी जलशुद्ध होते. दोन हजार चौदाला एक झाड लावून केलेली सुरुवात आता जंगलाचं रूप घेतीये. आपण एका बाजूला अत्याधुनिकतेच्या नादात विनाशाकडे चाललोय, तर दुसऱ्या बाजूला पुढच्या पिढीला देण्यासाठी काय शिल्लक ठेवावं का पारंपरिक आणि शाश्वत आपल्या हजारो वर्ष शेकडो पिढ्यांनी जपलेली संस्कृती द्यावी का आणखी काय द्यावं? तर आपल्याला अजूनही खूप मोठा चान्स आहे. खूप वेळ गेलेला नाहीये. अजूनही निसर्ग आपल्या बाजूने उभा आहे. अजूनही मातीमध्ये तेवढी कसदारपणा आहे. अजूनही नैसर्गिकता येण्याची शक्यता खूप जास्त दाट आहे. अक्षरशः स्वग्राममध्ये हे सगळं उभं राहिलेलं आहे.